काँग्रेसच्या सोलापूर लोकसभेच्या उमेदवार प्रणिती शिंदे गावभेट दौरे करत आहेत. सोलापूर जिल्हाभर विविध ठिकाणी भेटी देत मतदारांशी संवाद साधतायत. प्रणिती शिंदे यांनी गुरुवारी दिवसभर पंढरपूर तालुक्यातील विविध गावांना भेटी दिल्या. यावेळी सरकोली गावात त्या गेल्या असता त्यांच्या वाहनाला अडवून जबरदस्त घोषणाबाजी करण्यात आली. वाहनाची तोडफोड करण्याचा प्रयत्नही काही जणांनी केला. त्यांच्यासमोर गो बॅकची घोषणाबाजी झाली. वाहनात बसलेल्या प्रणिती शिंदे देखील प्रचंड संतापलेल्या अवस्थेत होत्या. वाहनाबाहेर येऊन प्रणिती यांनी गाडीला हात लावायचा नाही अशा भाषेत उत्तरे दिली. सरकोली गावात प्रणिती शिंदेंची शाब्दिक चकमक देखील झाली. सोलापुरात आल्यानंतर प्रणिती शिंदेंनी माध्यमांना माहिती देताना सांगितले, हे लोक भाजपचे होते, कुणी आंदोलक नव्हते, असा आरोप देखील त्यांनी भाजपवर केलाय.
सरकोलीमध्ये मी माझी वैयक्तिक भेटीगाठी चालू होते आणि अनेक दिवसापासून चालू आहेत. गावबंदी आहे आणि त्याचा मी रिस्पेक्ट करते, पण काही लोक आंदोलकांच्या नावाने, ते आंदोलक नाही आहेत आणि का मराठा आंदोलन मला समर्थन आहे, पण भाजपची लोक आंदोलकाचं नाव पुढे घेऊन येत आहेत आणि त्यांनी आता माझ्या गाडीवर आणि माझ्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न केला. ते BJPचेच होते आणि त्यांनी माझ्या गाडीला तोडण्याचा फोडण्याचा प्रयत्न केला. मी संयमाने गाडीत बसली, मी काही बोलली नाही, माझी काच वर होती, त्यांना मी ते करू दिलं. मग ते लिमिटच्या बाहेर गेलं आणि मग मी उतरली आणि त्यांना ओरडली आणि सांगितलं माझ्या गाडीला हात नका लावू. पण ते ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हते आणि एका महिला आमदाराच्या अंगावर येण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केला, माझ्या गाडीची तोडफोड केली. ते आंदोलक नव्हते, पण आंदोलनांचं नाव पुढे घेऊन भाजपची लोकं असं करतायत, ह्याचा आपण निषेध करूया. आणि मला असं वाटतं की जरांगे पाटीलजी नी पण नोंद करावी, कारण का भाजप कसा ह्या गोष्टीचा फायदा करून आमच्यावर, महिला काँग्रेसच्या आमदारांवर हल्ला करण्याचा प्रयत्न करतात.
ते खरं तर शिवरायांची शिकवण आहे की महिलांच्या बाबतीतलं आपण जाणतो, कल्याणच्या सुभेदारांची सून असेल किंवा हे काय आव्हान असेल मराठा समाजाला या माध्यमातून?
पण हे नव्हतेच, आंदोलक नव्हते, भाजपचे होते, पण त्यांनी नाव त्यांचं वापरत होते. आणि कुठेतरी आपलं जे आंदोलन चाललंय, संघर्ष चाललाय, जो व्यवस्थित चाललाय जरांगे पाटलांच्या नेतृत्वामध्ये, त्यांना हे गालबोट लावायचा BJP प्रयत्न करत आहे. आणि